आजचा दिवस गणपतीचा स्पेशल असतोय, तो म्हणजे गवर. बघा, मैदानातले खराड्याने सगळी घाण काढून पहिल्यांदा तर कने पाणी मारून घ्यायला चालू केलो. बघा, मैदानाच्या आतमध्ये पाणी मारल्यावर सगळे क्लिअर साफ होते. लहान बाळ पण कने खतरनाक असं नटलेलं. लहान मुली ज्या होत्या कने ते एक ड्रेस तर साडी, सगळी लहान मुली कने नटलेलीच. बघा, तुम्हाला हे सगळं गौरी दिवशीच बघायला मिळते भावांनो. त्याच्यानंतर म्हणजे गौरी वगैरे तर सगळ्या ज्या बायका असतात कने ते एका ठिकाणी घेऊन येतात. गवर वगैरे सजवल ती तेवढ्याच म्हणजे चालू झाला पाऊस. वातावरण तर पावसाचं नव्हतं, तर एकदमच कने पाऊस चालू झालता. बघा, बरोबर म्हटलं तर पंधरा मिनिट पाऊस पडालता आणि पाऊस एवढा मोठा झाला की मैदान सगळं वल्ल वल्ल झालं. पाऊस थांबल्यानंतर जी सगळी पूजा वगैरे तर असते का नाही, आपल्या भारतातली जी संस्कृती असते का नाही, एकामेकासने हळद कुंकू लावायचं वगैरे तर ते वगैरे लावून मित्रांनो आरतीला सुरुवात झाली आणि आरती पहिल्यांदा तर कंप्लीट करून घेतलं. आता आरती झाल्यावरती तर का नाही प्रसाद तर येतोय. मग प्रसाद वहिनीने दिलीत आणि प्रसादचा पहिल्यांदा तर लाभ घेतलो. कार्यक्रमाला का नाही भावानं सुरुवात झालीच. बघा, जे आपलं पारंपरिक खेळ असतात का नाही ते भावानं आपली खेळायला सुरुवात झाली. आणि ह्या भावानं मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये एक चॅलेंज देणार आहे. तो चॅलेंज म्हणजे का नाही तुम्हाला ह्या एका खेळमधलं कुठलं तर नाव मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. ज्या माणसाला आपली संस्कृती माहिती आहे का नाही तो माणूस नक्की सांगणार. आणि हा चॅलेंज फक्त पोरांसाठी आहे. आपला पारंपरिक खेळ कंप्लीट झाल्यावरती गवर घेऊन का नाही गणपती बाप्पांच्या बरोबर साईडला ठेवलं. व्हिडिओला नक्की.